तर नाशिकच्या पंचवटी भागातील काळाराम मंदिर परिसरामध्ये सरदार चौक मित्र मंडळाने तामिळनाडूतील श्री रामेश्वरम ज्योतिर्लिंग मंदिराचा हुबेहूब देखावा साकार केलाय. या मंदिराला बनवण्यासाठी एक ते दीड महिना लागलाय. तर सरदार चौक मित्र मंडळ ट्रस्टला शंभर वर्षे पूर्ण होत असल्याने यंदा अनेक सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात येत आहेत. रामेश्वरम ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी होताना पाहायला मिळते.
हा देखावा उभा करण्यासाठी जवळजवळ दीड महिन्याचा आम्हाला कालावधी लागला आहे आणि जवळजवळ शं शंभर बाय चाळीस फूट असं याचं हे आहे लांबी रुंदी आणि उंची जवळजवळ अठ्ठ्याहत्तर फूट उंच असा देखावा, भव्य असा आम्ही हा देखावा सादर केलेला आहे.
मंडळ यंदा शतकमहोत्सवी वर्ष साजरं करत आहे. त्यानिमित्ताने अनेक विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन मंडळातर्फे करण्यात आलेलं आहे. आपण बघतच आहात, आत्ता इथं नाशिकचे सुप्रसिद्ध बासरीवादक रवी जोशी सर आज इथं स्वरसेवा देत आहेत श्री गणेशाच्या चरणी. उद्या देखील विविध कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे आरोग्यविषयक देखील अनेक उपक्रमांचं आयोजन संस्थेतर्फे करण्यात आलेलं आहे.
Zee चोवीस तास.